ताज्या बातम्यांसाठी एम एच न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सोलापूर जिल्ह्यात सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबरपर्यंत डॉल्बी आणि लेझर लाईटवर बंदी घालण्यात आल्याची माहिती सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. सार्वजनिक गणेश मंडळाकडून वाजत गाजत मोठ्या प्रमाणात मिरवणुकांचं आयोजन केलं जातं. मिरवणुकीमध्ये गणेश उत्सव मंडळांकडून डॉल्बी सिस्टमवर मोठ्या प्रमाणात लेझर लाईटचा वापर केला जातो. गेल्या वर्षी गणेश मूर्ती आगमन मिरवणुकीमध्ये काही व्यक्तींना कानाचा आणि छातीचा त्रास झाला, तर काहींना जीवितास धोका निर्माण झाल्याची प्रकरणे निदर्शनास आली आहेत. लेझर लाईट डोळ्यावर पडल्याने मुख्यत्वे वयोवृद्ध आणि लहान मुलांच्या डोळ्यांच्या पडद्याला तसेच बुबुळाला इजा झालेल्या घटना घडल्या आहेत. यामुळे ज्येष्ठ नागरिक संघटनांनी त्यांना आणि इतर नागरिकांना डॉल्बी सिस्टीम तसेच लेझर लाईटमुळे जीवितास धोका तसेच शारीरिक दुष्परिणाम होत असल्याचे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात आले. गणेशोत्सव कालावधीत गणेशमूर्ती आगमन आणि गणेशमूर्ती विसर्जन कालावधीत सोलापूर जिल्ह्यात दिनांक सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर या कालावधीत सोलापूर जिल्ह्यामध्ये सार्वजनिक गणेश मंडळाकडून मोठ्या प्रमाणात मिरवणुकांचं आयोजन केलं जातं. मिरवणुकीमध्ये गणेश मंडळ हे डॉल्बी सिस्टीम आणि लेझर लाईटचा वापर मोठ्या प्रमाणात करतात. त्यामुळे मिरवणुकीमध्ये डॉल्बी आणि लेझर लाईट वापरास प्रतिबंध करणे आवश्यक आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्टचे एक मध्ये तरतुदी अनुषंगाने हे कलम लागू करण्या असे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले. एम एच न्यूज चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.